पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे गुरव परिसरातील मयूरनगरी भागात दारुड्यांनी चक्क सार्वजनिक वाचनालयात दारू पिण्याचा अड्डा थाटला आहे. ज्या वाचनालयाच्या खुर्चीवर नागरिक पेपर आणि पुस्तक वाचत असत, आता त्याच वाचनालयाच्या खुर्चीवर बसून दारुडे दारूचे पॅक आणि बिअरचे पॅक घेत आहेत. सार्वजनिक वाचनालयाच्या जागेवर रात्री उशिरापर्यंत दारुड्यांनी टाकलेला दारू अड्ड्याचा त्रास मयूरनगरी त्याचबरोबर आसपासच्या परिसरातील नागरिकांना सहन करावा लागतोय. दारू आणि बिअरचे पॅक पिल्यानंतर मद्यपी मोठमोठ्याने आरडाओरड आणि शिवीगाळ करत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये मद्यपींची दहशत निर्माण झाली आहे. सांगवी पोलिसांनी तातडीने लक्ष घालून मद्यपींना अद्दल घडवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.